माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय गौरांचे वेगवेगळे साड्यांचे प्रकार.
गौरांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण ड्रेपिंग बघणार आहोत. हा व्हिडिओमध्ये मी 5 वेगवेगळ्या ड्रेपिंग, ते पण स्टँडवरच्या कशा ड्रेप करायच्या ते आपण बघणार आहोत. 6 वारीची आपण नऊवारी इथे ड्रेप केलेली आहे. बेसिकली स्टँडवरची नऊवारी आपल्याला घालताना बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो. हा फ्लफीनेस कसा दिलाय, पदर कसा दिलाय आणि त्या बॉडीला थोडासा बाउन्स कसा दिलाय तो बघायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आई, आता आपण ह्या कापणी पैठणीची नऊवारी पॅटर्न आपण गौऱ्यांना ड्रेप करूया. चला तर मग आपण सुरुवात करू. ही बेसिकली 6 वारी साडी आहे, त्याची आपण नऊवारी ड्रेप करणार आहोत.
इथं मला तुम्हाला खूप महत्त्वाचा पॉईंट सांगायचा आहे. जसं मी हे स्टँडमध्ये साडी खोचतीये, जर तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीची गौराईंची बॉडी असेल, म्हणजे फायबरची बॉडी आहे, लाकडी बॉडी आहे, मेटलची बॉडी आहे किंवा ते कोणासारखी बॉडी आहे, तर तुम्ही डिरेक्टली गाठ मारून, जसं आपण रेग्युलर नऊवारीला गाठ मारून घेतो कमरेवरती, तशा पद्धतीने तुम्ही ह्या प्लीट्स आणि गाठ मारून तुम्ही नऊवारी घालू शकता बरं का. या आधीच मी जेवढ्या काही साड्यांचे पॅटर्न किंवा प्रकार दाखवले आहेत, ते सुद्धा जसं आपण परकरवरती नॉट बांधून जसं रेग्युलर साडी घालतो, त्याच पद्धतीने तुम्ही बॉडीवरती एक नाडी बेस पॅक करून तुम्ही सगळ्या पद्धतीनं साड्या घालू शकता बरं का. Not necessary की तिथे स्टँडमध्ये तुम्हाला साड्या इन्सर्टच करायच्या आहेत. इथे मी बेसला रेग्युलर 6 वारीत साडी घालून घेतलेली. आता आपण बघूया पुढे saree Dreping.
या राहिलेल्या घोळाच्या आपल्याला प्लीट्स घालायच्या आहेत. ओके,
इथे मी बेसला रेग्युलर आपली साडी खोचून घेतली, पदर काढून घेतला आणि जो सगळा घोळ राहिला त्याच्या आपण छोटे छोटे प्लीट्स घालून घेत आहोत.
छोटे छोटे प्लीट्स घातले कारण का ही 6 वारी आहे. ओके,
आलेल्या सगळ्या निऱ्यांना मी पिननी सेक्युअर केलं आणि बॉडी उचलून त्या मी आतमध्ये स्टँडमध्ये इन्सर्ट केल्यात बरं का.
ठीक.
रेग्युलर पद्धतीनं, साध्या पद्धतीने निऱ्या आतमध्ये खोचलेल्या आहेत आणि त्या निऱ्यांचा आता आपण मध्य हातात धरला आहे बरं का. दोन्ही बाजूने निऱ्यांचा अंदाज घेतला आणि तो सेंटर पॉईंट मी हातात पकडला. तो आता त्या स्टँडच्या मधून आपल्याला मागणं ओढून घ्यायचा आहे. हा आपण काष्टा जो बॅक साईडला आपल्याला बॉर्डर दिसणार आहे, तो आपण ती बॉर्डर आपण मागे ओढून घेतोय. साडी ओढताना फ्रंट अँगल खूप उचलला नाही जाणार याची काळजी घ्या. काष्टा मागे घेताना स्टँडच्या वरच्या सर्कलच्या गॅपमधनं मी मागे ओढून घेतली. येते लक्षात? थोडंसं सोपं आहे. काष्टा मागे ओढताना पुढच्या पायाची साडी ओढली नाही जाणार, वर उचलली नाही जाणार याची काळजी घ्या. तो काष्टा तुमच्या ब्लाऊजमध्ये किंवा बॉडीमध्ये परत इंटक करू शकता. तो काठ एकदम सरळ राहील याची खात्री करा. पिननी सेक्युअर करा. काष्टाच्या मध्ये आलेल्या सगळ्या प्लीट्स एकत्र घेऊन त्याला पिन लावा. सर्वात आधी आता आपण पदर लॉक करणार आहोत, मग परत साडीला एकदा थोडंसं रिफिनिश करणार आहोत. ओरिजिनल नऊवारीचा पदर थोडासा ओघळताच असतो, सो तो सहावारीसारखा खूप टाईट नसतो, त्यामुळे एक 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 बॉर्डर तुम्हाला उचलत जाऊन तो पदर सेट करायचा आहे. पुढची बॉर्डर थोडी लांब राहील याची खात्री करा, मग तुम्ही पदर पिननी लॉक करा. पदराची मागची बाजू पण खांद्यावरती ब्लाऊजला लॉक करून घ्या. जेवढा पदर तुम्हाला डोक्यावर हवा आहे तेवढी लेंथ सोडा. दागिने आणि ज्वेलरी घालून घ्या. इथं आम्ही आमच्या गौऱ्यांना टिपिकल आपल्या मराठी दागिन्यांनी सजवलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट टिप, जसं मी तुम्हाला बबल शीटबद्दल सांगितलं होतं, तोच बबल शीट मी इथे जुळवून घेतलाय. त्याला थोडासा पायाचा शेप येईल अशी खात्री केलेली आहे. दोन्ही सेम साईजचे बबल शीट आपल्याला पायाचा इफेक्ट देण्यासाठी आणि तो थोडा फ्लफीनेस देण्यासाठी साडीच्या आतमध्ये मी इन्सर्ट करते आहे. नऊवारीमध्ये जसे दोन्ही पायांचा इफेक्ट येतो आणि थोडेसे वेव्स राहतात त्या पद्धतीनं मी इथे इफेक्ट दिलाय. कमरेच्या बाजूला पण मी थोडंसं बबल शीट ऍड केलेलं आहे. थोडी कंबर मी थोडी फुगीर किंवा व्हॉल्युमाइज दाखवलेली आहे. तर काय होतं, साडी आणि गौरीची बॉडी अशी आतमध्ये दबल्यासारखी वाटते. जेवढा हवा आहे तेवढा पदर घ्या, तुम्ही तो टू वे टेपनी लॉक करू शकताय. खूप साऱ्या आणि वेगवेगळ्या टिप्स मी प्रत्येक साडीच्या व्हिडिओमध्ये शेअर केल्या. माझे सगळे साडीचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. मी खूप मनापासून प्रयत्न केला गौरायांच्या साडीचे वेगवेगळे ड्रेपिंगचे प्रकार. इथे आपण अगदी प्युअर फॉर्ममध्ये नऊवारी स्टँडवरती कशी नेसवली ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. अशा सुंदर पद्धतीने तुम्ही तुमच्या गौरायांना सजवू शकता. अशा सहज सोप्या वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या तुम्ही नवरात्रीमध्ये देवीला पण घालू शकताय बरं का. असे स्टँडवरची नऊवारी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने घालता येते. नक्की नक्की ट्राय करा.
हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत असंच खूप सारे इन्फॉर्मेशन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.
पुढचा पाचवा प्रकार बघण्यासाठी लिंक नक्की प्रेस करा. आधीचे व्हिडिओ जर मिस केले असतील तर ते पण नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलीच आहे.